हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा Tejal साडीमध्ये पुन्हा एक लिनन कॉटन आणि सिक्वेन्स बॉर्डरचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सो व्हिडिओला शेवटपर्यंत वॉच करायचे. व्हिडिओच्या शेवटी मी साडीची प्राईस पण सांगणार, साडीची माहिती सांगणार आणि ज्यांनी आपल्या चॅनलला नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं विसरायचं नाही. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुंदर असं लिनन फॅब्रिक, कॉटन लिनन, मलमल कॉटन, मलमल नाही येणार, कॉटन लिनन येईल आणि त्याला सिक्वेन्सची बॉर्डर आहे. अतिशय सुंदर अशी सिक्वेन्सची बॉर्डर आहे. कॅटलॉग पीस आहे, फक्त आणि फक्त 6 पीसचा कॅटलॉग आहे. किती? 6 पीसचा कॅटलॉग आहे. अतिशय सुंदर, अति म्हणजे वेगवेगळे कलर्स येतील, पीस सेम मिळेल, क्वांटिटी पाहिजे ते भेटतील. पण तुम्हाला सांगते, हे बघा, ह्या टाईपमध्ये असं सुंदर सॉफ्ट लिनन कॉटन येईल आणि सिक्वेन्सची बॉर्डर येईल. प्रत्येक साडी लिननची तुम्ही बघितली असेल आजपर्यंत, तिला सिक्वेन्स नसतील, पण याला सिक्वेन्स आलेले आहे आणि डिजिटल प्रिंटेड असा सुंदर साडीचा ब्लाऊज पीस आहे. आणि साडीची प्राइस व्हिडिओच्या शेवटी सांगणार मैत्रिणींनो. आता यातला दुसरा कलर आहे तो झाला तुमचा कॉफी कलर आहे आणि हा मस्टर्ड कलर आणि कॉफी शेडमध्ये हा पण कलर आहे. बघा, सिक्वेन्स दिसतोय ना तुम्हाला? सुंदर असा क्लिअर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, जेणेकरून बुकिंग कन्फर्म होईल आणि साडी चुकीची येणार नाही मैत्रिणींनो. बघा, सुंदर आहे. बघा, या साडीचा मी तुम्हाला सुंदर असा पल्लू दाखवते. हा जाणार पल्लू आणि हा जाणार डिजिटल असा तुमचा ब्लाऊज पीस. सुंदर सुंदर, अगदी म्हणजे 100, 50, 20 मधून फक्त आणि फक्त किती 6 पीस बनवलेले आहेत. म्हणजे विचार करा मैत्रिणींनो, किती सुपरहिट बनवले असतील. दुसरा झाला हा कलर, तिसरा झाला ग्रे कलर. वाव, सुंदर असा ग्रे कलर. बघा, मी जेवढं लिननचं कौतुक करणार ना तेवढं कमीच आहे. लिनन साडी म्हटली ना तर आता खूप अशी फेवरेट साडी झालेली आहे. अशी दिसायला पण रिच लुक देते आणि कम्फर्टेबल आणि शिवाय कमी प्राइसमध्ये, म्हणजे सगळ्यांच्या खिशाला परवडते अशी ही लिननची साडी आहे. बघा, प्रत्येक लेडीज घालू शकते, वेअर करू शकते, नेसू शकते अशी ही लिननची साडी. सुंदर सुंदर अशा डिजिटल प्रिंट, सिक्वेन्स आणि शिवाय पल्लू आणि त्याचे मस्त असे डिजिटल प्रिंटेड असे ब्लाऊज पीस. बघा, कलर मॅचिंग पण छान, चॉईस करायला पण म्हणजे आपल्याला बिलकुल कन्फ्युजन होत नाही लिननमध्ये. हा असा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. हा हे झाले चार. आणि हा असा सुंदर असा, काही काहींना ना फ्लॉवर्स आवडतात, त्या हिशोबाने सुंदर असा फ्लॉवरचा सुंदर असा पीच कलर आहे, अबोली पीच कलर. ज्यांना कोणाला जर साडी आवडली असेल तर बुकिंग करायची आहे. व्हॉट्सअपला जायचं, आपला बुकिंग नंबर आहे 7984618846. ह्या नंबरवर आपली बुकिंग कन्फर्म होणार आहे. आणि जो मी वेअर केलेला आहे हा सहावा पीस बघा, किती सुंदर. बघा, मेहंदी शेडमध्ये सुंदर असा मेहंदी शेडमध्ये पीस आहे आणि याची सिक्वेन्स तुम्हाला कदाचित दिसत पण असेल क्लिअर. वेअर केल्यानंतर मी तुम्हाला दाखवून देते. ह्या टाईपमध्ये साडी जाणार आहे. सो साडी बघू शकतात तुम्ही, फुगत नाही मैत्रिणींनो. तुमचा प्रश्न असेल की फुगणार का, बिलकुल नाही. साडी नेसण्याच्या एवढ्या साऱ्या टेक्निक आलेल्या आहेत, त्या जर आपण यूज केल्या ना तर कोणतीही साडी फुगत नाही. बघा, जर मैत्रिणींनो तुम्हाला तेजल साडीचं हे कलेक्शन आवडत असेल तर तेजल साडीच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. इन्स्टा पेजला फॉलो करायचे. वेळात वेळ काढून माझे सगळे व्हिडिओ खूप छान मनपूर्वक बघतात मैत्रिणी, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.